नमस्कार, मी संतोष मोहिते, भोंगवली गावचे ग्रामस्थ. आम्ही सगळी एकत्र होत आहे. त्यातले सदस्य बी आहेत इथं, भांडे आणि सुर्वे आहेत इथं. हे आमच्या गावची मशानभूमी आहे. मशानभूमीमध्ये चालू जे कार्यरत सरपंच आहेत त्यांनी अं, इथं दुरुस्तीसाठी एक लाख अठ्ठ्याहत्तरचा निधी टाकलेला आहे इथं. या मशानभूमीमध्ये जर बघितलं, दुरुस्ती केली तर काय दिसत नाही, फक्त एक चौथरा बांधलेला दिसतोय. आणि ते बी कॉलेजचे पोरं आली होती आणि त्यांनी तो रचलेला आहे, म्हणजे ती अं, मजुरी बी गेली नाही त्यांची. पण एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये तिचा खर्च दिसतोय, तर एक लाख अठ्ठ्याहत्तरचं काम नाही. तर अं, हे सद सदस्य आहे, चालू सदस्य, तर अं, तुम्हाला माहिती आहे का या मशानभूमीमध्ये जे काय झालंय ते तुम्हाला माहिती कल्पना आहे का?
नमस्कार, अ, मी संदीप भांडे, ग्रामपंचायत सदस्य भोंगवली. अ, सदर काम हे वित्त आयोगातून निधीला एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार मंजूर आहे. पण याची गेले दोन तीन महिने झाले मी ग्रामसेवक आणि सरपंचांना माहिती घेतो आहे, पण त्यांनी आम्हाला माहिती देण्यास टाळाटाळ केली. आज दुपारनंतर ते देतो बोललेत आम्हाला माहिती, तर त्यांनी मग आम्हाला माहिती नाही दिली. मग हेच नाही, अजून बऱ्याच कामांची आहे. त्यांनी जर माहिती नाही दिली तर आम्ही सोमवारी सामूहिक चौघे आम्ही राजीनामा देणार ग्रामपंचायत सदस्यपदाचा.
अं, सुर्वे आहेत, अं, ते बी सदस्य आहेत, त्यांचं बी त्यांना माहिती आहे का? तर ते- त्यांचं बी जाणून घ्या जरा.
नमस्कार, मी प्रवीण सुर्वे, ग्रामपंचायत सदस्य भोंगवली. माझ्या माहितीप्रमाणे ज्यावेळेस अ, कॉलेजचा कॅम्प आला होता त्या टायमिंगला हा चौथरा रचला होता आणि वित्त आयोगातून याला तरतूद आहे एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार हे माहीत होतं मला, परंतु हे एक लाख अठ्ठ्याहत्तर हजाराचं बिलिंग केलेलं हे काय मला माहीत नव्हतं. हे आत्ता तुम्ही बोलल्यामुळे मला माहीत झालं. आणि आम्ही तीन महिन्यापासून संदीप बांडे आणि मी वारंवार ग्रामसेवकाच्या मागं की बाबा आम्हाला त्याची माहिती द्या, माहिती द्या, आम्हाला माहिती पाहिजे, लोक विचारतात कामाबद्दल, तर तुम्ही माहिती द्या. तर ते ग्रामसेवक वारंवार आम्हाला टाळाटाळ करत आहेत आणि त्यासाठी आम्ही एक अर्ज भरलेला आहे. आम्हाला दुपारच्या नंतर ते माहिती देतो असे बोललात, त्याची आम्ही ही कारवाई करणार आहे.
पण या चौथऱ्याला इटा किती लागलेल्या आहेत त्या तीनशे चाळीस इटा आहेत फक्त. म्हणजे याच्या तीनशे चाळीस इटा ह्या हजार दोन हजार रुपयाच्या इटाच आहेत. म्हणजे न- एक लाख अठ्ठ्याहत्तर पैकी पाच टक्के बी नाही खर्च केला. पैसे गेलं कुठं ह्याची चौकशी झाली पाहिजे ना ह्याची.
नाही नाही, याच्याबद्दल आहे ना तुम्हाला या.
गेला आता तुम्ही बोलला गेला नाही.
मी काय बोलला आता? ह्यांनी सगळंच बोलले, मी काय बोलणार आता?
तात्या बोल.
थांब ना एक मिनिट, काय बोलायचे काय ते कळलं पाहिजे ना.
ए, थांब थांब दादा.
नमस्कार, मी मनोज शामराव निगरे. मी तीन लाख नव्याण्णव हजार माननीय श्री रणजितदादा शिवतारे यांच्या फंडातून इथं शाळा दुरुस्तीसाठी आणले होते. त्यावेळेस विद्यमान सरपंचांनी ते हे काम केलेलं आहे. तर आम्ही त्याची मा माहिती घेतल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं, या दुरुस्तीमध्ये बऱ्याचशा काही गोष्टी होत्या.
ह्याचं सगळं बिलिंग केलेलं आहे, बिल काढलेलं आहे. तर जवळपास ह्याचं जर आत्ता माप घेतलं तर साडेबारा ब्रास फरशी इथं फक्त टाकण्यात आली आहे, तीन वर्गांची मिळून. तर जवळपास जर खर्च काढला तर एक तेहतीस हजार रुपये ब्रास ह्या टाकलेल्या फरशीची कॉस्टिंग निघते. तर माझ्या माहितीप्रमाणे मार्बोनाईट, ग्रॅनाईट ह्यासुद्धा शंभर एकशे दहा रुपयांनी स्क्वेअर फुटाने आहेत. या अशी कोणत्या क्वालिटीची जेवटी स्टाईल आहे की तिची तेहतीस हजार रुपये ब्रासची फरशी आहे. ह्या दुरुस्तीमध्ये फक्त एवढंच काम केलेलं आहे. याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर ब्लॉक बसवायची होती आणि रंगरंगोटी असा विषय होता. तर ही कामं न करता गेले आता सात ते आठ महिन्यापूर्वी याचं काम पूर्ण झालं आहे आणि याचं बिलिंगसुद्धा पूर्ण झालेलं आहे. याची माहिती मिळावी असे आम्ही आमच्या ग्रामपंचायत सदस्यांच्याकडं वेळोवेळी मागणी केलेली आहे. ती आज देतो म्हणून आम्हाला असं त्याचं उत्तर आलेलं आहे. त्यानंतर आंदोलनाच्या रूपात आमचे चारही सदस्य ग्रामपंचायत सदस्यपदाचा राजीनामा देणार आहे.
हा, आम्ही ती
एक दिले की पाहिजे आता.
सरपंच
बरं चालेल.
तुमच्या तुझं पत्रकाचं नाव सांगा.
अरे बोला.
नमस्कार, पुण्यभूमी न्यूजमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण आलेलो भोर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत समजलेल्या भोंगोली गावामध्ये. भोंगोली गावातील शिवप्रहार संस्थापक अध्यक्ष संतोषजी मोहिते साहेब यांच्यासोबत आपण जाणून घेऊया ग्रामपंचायतमधील कोणता प्रश्न आहे आणि कोणते काय काय झालेलं आहे ते.
नमस्कार, मी संतोष नारायण मोहिते, शिवप्रहार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य अध्यक्ष. मी भोंगोली गावचा नागरिक असून आमच्या भोंगोली गावामध्ये एक ग्रामपंचायत ऑफिस आहे बघा. जसे स्थापन झाली तेव्हापासून कधी जळलं नाही, पण या स सरपंच कार्यरत सरपंच आहेत त्यांच्या काळात आता हे ग्रामपंचायत ऑफिस जळलेलं आहे. दुसरी गोष्ट, जे कामं केलेले आहेत त्यांनी विविध कामं केलेली आहेत, त्या विविध कामामध्ये बी ब भरपूर अंदाधुंदी कारभार दिसतोय. आम्ही शिवसाहेबांना, जिल्हा परिषद शिव यांना पत्र व्यवहार केलेला आहे की या ग्रामपंचायतीच्या सरपंचच्या काळात जी विकास कामं झालेली आहेत किंवा इतर गोष्टी सगळ्या झालेल्या आहेत त्या ग्रामपंचायतीची सखोल चौकशी झाली पाहिजे, सखोल विभागीय चौकशी झाली पाहिजे, त्यात दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी आम्ही मागणी केलेली आहे. या संदर्भात ग गावामध्ये आल्यानंतर आम्ही मशानभूमीमध्ये गेलो. मशानभूमीमध्ये गेला असताना तिथं निधी पडलेला एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार दुरुस्तीसाठी, मशानभूमी दुरुस्तीसाठी. पाहिलं तिथं वस्तू तिथं तिथं तसा खर्च केलेला नाही. तिथं खाली चौथरा बांधलेला आहे आणि त्या चौथऱ्याला तीनशे चाळीस विटा लागलेल्या आहेत. त्या बी रस्तानी जी कॉलेजची मुलं आली तिकडं कशा कॅम्पसाठी, त्या कॅम्पासाठी आल्यानंतर त्यांनीच त्या इटा रस्ते म्हणजे मजुरी बी गेली नाही.
कॅम्पसाठी.
आणि त्या इटाचं जर पाहिलं आपण जर तीनशे चाळीस इटाचं जर गणित केलं तर दोन तीन हजार रुपयाच्या इटा असतील त्या, म्हणजे फक्त दोन तीन हजार रुपये, आठ एक लाख आठ हजार तीन हजार रुपयेच खर्च केला तिथं, बाकीचे पैसे कुठे गेले ते अजून तपास नाही त्याचा. दुसरी गोष्ट, शाळेवर बी खर्च केलेला आहे. जी हायस्कूल आहे, माध्यमिक शाळा आहे, प्राथमिक शाळा आहे, अशा दोन तीन आमच्या शाळा आहेत, त्या दोन्ही तिन्ही शाळेवरती कमीत कमी वीस ते एकवीस लाख रुपये खर्च केलेला आहे. इतर गोष्टीसाठी समजा आरोग्यासाठी असेल, त्यांच्या दलित वस्तीसाठी असेल, निधी जो पडलेला असेल पंधरा टक्के, जिथं जिथं जे त्यांना शासनाने बंधनकारक दिलेलं आहे, इथे पाच टक्के, तिथं दहा टक्के, मग बालविकास कल्याणला दहा टक्के, पण तिथं त्यांनी कुठेही खर्च केला नाही. तर त्यांच्या जे सरपंच आहेत चालू कार्य सरपंच, त्यांच्या मनमानी कारभाराने हा सगळा या कारभार केलेला आहे त्यांनी गावामध्ये. एवढं मोठं गाव आहे भोंगवली तालुक्यामध्ये, भोर तालुक्यामध्ये ओळखलं जातं भोंगवली गाव म्हणून. जर एखादा उमेदवार उभा राहिला तर त्याचं लक्ष भोंगवलीकडे लागतं पहिलं, का तर तिथं लोकसंख्या जास्त आहे म्हणून, मतदानाचा जास्त इथं वाढ असल्यामुळं इकडे लक्ष लागतं. अशा ठिकाणी इथं ग्रामपंचायतला भोंगवली गावच्या हाफिस बी नाही बघा बसायसाठी, म्हणजे एवढी दुरावस्था आहे. लग गाव मोठं आणि लक्षण खोटं असा अवस्था झालेली आहे गावची. इतर गावाच्या जवळची जी गावं आहेत छोटी छोटी ती सुधारली, पण अजून हे भोंगवली गाव कधी सुधारलं नाही. या भोंगवली गावामध्ये जे ते म्हणजे पुढारी झालेत, प्रत्येकात पुढारी झालेत, आणि ते त्यामुळे कोणी कोणाकडे लक्ष द्यायचं नाही. ज्याला मिळतं ते कोपरापर्यंत खातं या, आणि ते झालं की मग मग दुसरा म्हणतो तू बी आता तू बी खा कोपरापर्यंत, असाच कारभार चाललेला आहे.
आज उपसरपंच प- पदाची निवड आहे, त्याच्या बहिष्कार टाकून
म्हणजे आज
आतापर्यंत ग्रामपंचायतीला किती निधी आला याबद्दल?
आतापर्यंत माझ्या अंदाजाने एक पन्नास एक लाख रुपये आला असेल वित्त आयोगाचा निधी, बारचोक अठ्ठावीस आणि इतर हे बी आलेत.
हम्म.
आणि हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, माजी सरपंच उपसरपंच, त्यांनी सुद्धा रणजित शिवतारे साहेबांच्याकडून निधी आणला होता, त्यांचं बी चांगलं योगदान आहे गावाला बी. त्यांचं त्याचा बी काय असं दुरुपयोग केलेला आहे त्यांनी, म्हणजे जे काम करायला पाहिजे होतं तसं काय केलं नाही. आणि हे आता दोन सरपंच आमचे म्हणजे चालू सदस्य आहेत, त्या सदस्यांना बी ते कधी सुद्धा सरपंचांनी घेतलं नाही किंवा का कुठल्याही कामाच्या त्यांना कल्पना दिली नाही, आणि त्यांनी असंच काम रेटावलेलं आहे सगळं. त्यांची जरा माहिती घ्या जरा
आज उपसरपंच निवडीचं सांगा, त्यामुळं आम्ही बहिष्कार टाकलाय.
हा, नमस्कार. अ, मी संदीप भांडे, ग्रामपंचायत सदस्य. आज अ, इथे उपसरपंच पदाची निवड आहे.
मोठ्या बोल.
मोठे बोला.
उपसरपंच पदाची निवड आहे, परंतु आम्ही त्याच्यावर बहिष्कार घातलेला आहे. आम्ही चार सदस्य अनुपस्थित राहिलेलो आहे, कारण यांच्या मनमानी कारभारामुळे आम्ही इथे उपस्थित राहिलो नाही.
बसा.
मला गावाची तुम्ही तुम्ही दूध बसा आणि दूध आहे त्याला बी धुवून द्या ना तुम्ही. त्याला काय काय बाकी अ, ते कशाला बाकीचं काय काढत असतं त्यांनी बांधलेली
म्हणजे काळे पडली का? काळे पडली का? म्हणजे काम करून काळे पडले. तिथला फोटो तिथला तिथला
हा हा.
काय सगळं जळलंय, काय राहिलंच नाही तिथं.
असं आहे का?
काय ते व्हिडिओ असे काढलेत ना,
नाही, नाही, मला वाटलं थेट त्याला काय उपसरपंच.
मी तसे काढलेले आहेत. हम्म.